व्हिडिओ दाखवता पहिले त्या व्हिडिओ दाखतले की कशा रितीने पणजे पैजेन डेकोरेशन केलं आता पहलगामांक हे झालं म्हणून तो, तो कॅन्सल केलं ते आता घालप परत काढप म्हटल्या सुद्धा सरकार ते बिल मारपचे रावचे ना कोट लास्ट टायमार आणि कोट्याने पैसो दाखल किती हे जाय आमक सांगू आमचे काजूचे अख्ख्या वर्ल्डा खबर हा गोयन काजू असा म्हणून किती बेनिफीट हा काजूची झाडा काबार केली रानान जुळवून त्यांची काबार जाता काजी वर्षाच्या वर्स त्यांचे काजू जळता पंचनामा करता कितले जुकसान असतं तो बांबडा ओनर किती सांगता काजूवाला की आपल्याक का एक वीस दहा पंधरा लाखां आपल्याक खर्च झाला म्हणून पण मेळटा मेळा स हजार किंवा सात हजार ते ज्या रीतीने काजू लहानचे वड करप एक बरोबर काद्य वडले ते जाना आणि इतके व्हड करप आणि त्या उजो लागप म्हणजे तेजी इतक्या वर्षाची मेहनत काबार म्हणजे एक मनशाचा खून झाल्या भाषेन तो म्हणजे जितो परत आणि उरण एकदा जळल्यापर्यंत उपरात ती काच बरी लागता म्हणून जायना ती ताजी जळटा त्या लोकांना तुम्ही किती बेनिफीट करता व तमाशा हो आता बेनिफीट केलं पळय फाटल्या तो फक्त तमाशा कियाक करू जाय सरकारा आम्ही एका मरे ओनराक विचारले म्हणजे होलसेलाचं सोऱ्या बिर्याचे दुकान असा पण त्या विचारले तो किंवा म्हणता या गोयन यांच्या ह्यांच्यांनी तमाशा केला हो खरं म्हणजे जे जे आम्ही ओनर आहात आम्ही म्हणजे होलसेलाचे सोर बिरो विकता त्या ओनरांकडसून पैसे घेऊन तो प्रोग्राम करपाचो आम्हाला स्टॉल घालून दिवपे आम्ही आमच्या प्रत्येकचे किंवा सोर असा कसं कसं सोर सो, असा तो दाखवनंट असा काजूचा सोर तो दाखोपून आमक बेनिफीट मेळपचं असे त्याचे म्हणणे असा आणि आता म्हणता हे लोक किंवा करता सरकार म्हणता फक्त पैसे भितुरले तिघुरे जे खापे करता पण सरकारान जर आमच्या गोयच्या काजूचे इतले जर दुःख असा सरकार सिंगर हा ते भायले किया हे भायल्या लोकांक हाडून तमाशा करता ती आमची सरदेसय ना आमची कोकणी कोंकणी म्हणतात म्हणटा ती इतली बरी सिंगर आमची गोयचे कितीतरी सिंगर असा त्या सिंगरात सोडत आणि भलत्या सिंगर हा आमची संस्कृती किती खबर हा आमचे काजू केगं फोकां चिरता कशी खाता कशी भरले बिबे किती जाता पाऊस पडटकूच ते बी हेजे हो जे बी काजीचे कल्लां येतात ती कशी आम्ही आता ही सगळी माहिती त्या ते हा खबर हा गोच्या सिंगरांना खबर असं ते हाडून तमाशा करून बिलांची वडली मारपाटी वडली बिलां मारपा का सगळं तमाशा कसं दिसता आता देव बरं करू ह्या वर्षाचे पैसे दवला पण आता ते घातलेले पण देखावे तुमका आम्ही व्हिडिओन दाखला त्या व्हिडिओन दाखला त्या तुमका आता ते जे दाखता त्याप्रमाणे ते बिल मार्नास्ताना रावतले दाखता तुम्ही गोयचो अर्धेशे गावडे समाजाचे लोकांचे बांधयन घालप आणि ते बेस्टे गाठ मारप आणि भोव ते नाजाल्यार कासाटो मारून भोव दाखयतात तुम्ही काय गोवाचे कसे पूण तुम्ही सगळी संस्कृती खची हांव माग कडेन विनंती करता तुमकां जर खरेच काजूच्या बद्दल इतकी माहिती बरी तुमकां जर दिसता की तुमकां बेनिफीट ते तुमकां बेनिफीट घेयना का ते बाबे रानान जंगलान पळय रात दीस भोवून कष्ट करतात काजूवाले त्यांना दिया काजूचो दर खंय देंवला तो पळय दुसरे आता तुम्हाला खबर असा की काजू तांदळाचे येयले काजू डुप्लिकेट तेजे पण ते फ्रूट आनी ड्रग्साक घाल ते काय घाल ते, का ते भायले लोक येऊन धंदो करता पळय हांगा सगळे काजीच्या शॉपांनी ते बिबे पळतात ते काजूचं घर पळया गोयान हा खरं म्हणजे कितले तरी काजूचे फॅक्ट्री असा एक आम्हाला झाटयक बरे वळखतात जाटयांची कंपनी खूप किती पण कितली तरी कंपनी आसा म्हणटा पण आता हेंच्यांनी पहिले भायले कोण कोण आवटसायडर लोक आणि यांच्या दुकानाची येद्यो जो पोतयो आसा असतात ते पिठाच्यो खंय डुप्लिकेट म्हणजे डुप्लिकेट माल आनी आणि गोंयचें नाव पिड्ड्यार करतात आणि आमकां बदनाम करता आणि तुम्ही असो प्रोग्राम करता भायल्या लोकांक हाडूं म्हणजे कितें असा ते रानान पळय तें ते जेंचे कोणाचे काजी जळ्या त्यांना काजी दिया त्यांना खत दिया त्यांना बेनिफिट दिया त्यांना त्यांच्या भुरग्या बाळां किती ते करा तर खरे महत्व नजरे महत्व किया आमका गोयकारांक अभिमान असूक जाय अरे काजू गोयचो सोरो मुट्टे आम्ही जाणा बिबे आम्ही जाणा हां आमकां खबर असा ते सगळे ते भायल्या लोकांक ना सिंगर आमची असा सर्वेसाय असा जशी आमचं मला असा इतली ती बरी बरी सिंगर असा काय बरी बरी कातरं म्हणतात त्यांना सगळ्यांना गुठरून कुशीक मारल्या आणि बायले सिंगर हाडल्या हाडलेले त्यांच्यानी या फावटी लास्टावर तसे गेले असतले माझे लक्ष ना पण आता बायले सिंगर हाडले म्हणून कोणी मला सांगतूच आणि पहिले तर आता सगळे पत्रावळे मांडलेले ते काढले अरे एक दोन महिने ते पत्रावळ मांडून दौर तरी तो लोकांक जागृत करता अमान्य करता पण तुम्ही किंवा प्रोग्राम करता तिजोरी आमची किंवा खाली करता जरी खाली करता जाल्यार त्या लोकांक बेनिफीट दिया आमच्या कास्कारां काजी जेंच्यो असा तेंका बेनिफीट द्या आता मोपा तुम्ही कितल्यो काजी मारल्यो हो? आं हजरांनी तुम्ही काजी मारल्यो हो? हजरांनी किती बेनिफीट बेनिफीट आहा त्या लोकांना काय ना काजीच्या हेतून एक दोन महिने दोन तीन महिने फेब्रुवारीच्या सॉरी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे हे चार महिने बाबडे किती तरी करून सबंद वर्षाचे चार महिन्याचे आठ महिने ते लोक आपले पोटाचे हे करताले सरकाराकडे हात पसरणार नव्हते पण ते अख्खे काजी कापू उडली त्यांचे जळवून गेले कोणाक बेनिफीट म्हणजे मागणं आज मागणं सरकारा सरकाराकडे की हेच्यानी बेनिफीट तसे करच्या परस आम्ही ह्या वर्सा ह्या लोकांक केले आता आतां असा आसा रॉब मेळटा धाकटे दाखटे त्यांच काजी जाता दिता कलमाची ते त्यांना दिवचे ती कशी वाढवची त्यांना खत कसे दिवचे हॅलिकॉप्टरां वखद मारून दिया तसले बेनिफिट करा ते शो मारता तुमच्या बऱ्या आणि तुमचे शिल्पी आणि रिती काढून लोकांना दाखव भायल्या लोकां लोकांना हाडून गोयच्या लोकांचं काहीच हे ना बस आमचे मागणे आहात गोयच्या लोकांच्या काजीकारांना आमच्या त्यांना बेनिफीट जाय काजीचे दर देवलेले असा तेतून त्यांना जाय ते डुप्लिकेट जे काजी आलेले असा त्यांची विल्लेवाट जाय आणि सगळं बरं दिसून दोघ